बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ईश्वरचंद्र हलगरे लिखित कादंबरी आरसा, प्रकरण आठवे. जन्मल्यापासून आजवर आजूळशिवाय कुठंच गेले नव्हते आणि आता थेट मुंबईला. ह्या साऱ्या गोंधळात साठ्याच्या मैनीकडं जायचंच राहिलं. रोज भेटणारी मैनी, तिला तर खूप बोलायचं होतं. रोजानं जाऊन स्वतःच्या पैशानं घेतलेला माझा मेकअप बॉक्स बी तिच्याकडेच राहिला. ह्याचं वाईट वाटलं, अजून बी वाटतं, कारण मला मेकअप करायला आवडतं आणि तो माझ्या आयुष्यातला पहिला मेकअप बॉक्स होता. माणूस आयुष्यातली पहिली गोष्ट कधीच विसरत नाही. बरोबरच आहे. रवीनं हलकं स्मित करून तिच्या बोलण्याला दुजोरा दिला. व्हय, खरंच पहिला पंजाबी ड्रेस, पहिली साडी, मेकअप बॉक्स, पहिलं प्रेम, पहिला रेल्वे प्रवास, पहिली सिगारेट, पहिला सेक्स, पहिला दारूचा पेग, अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मला जशाच्या तशा आठवतात. तुझं पहिलं प्रेम कोणतं? रवीला असं विचारावं वाटलं, पण रंजनाचा थिंक फ्लो खंडित होईल म्हणून तो शांत बसला. सांच्या पारी 6 वाजता आम्ही परभणी स्टेशनला आलो आणि 7ला आलेल्या नंदीग्राम एक्सप्रेसच्या माणसांनीच खचाखच भरल्या जनरल डब्यात शिरलो. ज्यासाठी निघालो होतो ते पसाभर पोट कातड्यात गुरुप्प झालतं, पण भांडी कुंडी, डाळ दाना, कपड्यांनी भरलेल्या 2 पिशव्या आणि 3 गटुडे सावरताना मायबाबाची कसरत होलता. गर्दीत मी पेंगत होते, मध्येच डोळे उघडीत होते. झुपीत बाजूच्या माणसाच्या अंगावर माझी मान टेकली असणार. रात्री कधीतरी तो माणूस माझा हात दाबू लागला. डोळ्यात पेंग होती, त्याच्यामुळे माझ्या ध्यानात यायला नाही, पण नंतर तो माझ्या छातीवर हात फिरवू लागला. तेव्हा मी खाडकन डोळे उघडून बघितले. तंबाखूनं तोंड बटबटीत झालेला तो माणूस माझ्या बापाच्या वयाचा होता. फरक फक्त एवढाच होता की त्यानं भारीतल्या पॅन्टवर इनशर्ट केलता आणि माझा बाबा मळकट धोतर, खुरटी दाढी आणि इतळून गेलेल्या टुप्पीत उपासमार झालेल्या ढोरागत दिसत होता. मी सरकून दुसरीकडे तोंड वळवलं. मुंगीला बी शिरता येऊ नये अशा त्या गर्दीत काहीच उपयोग झाला नाही. तो माणूस पुन्हा बी खूप वेळ माझ्या पाठीवरून पोटावरून जमल तिथं हात फिरवत होता. त्याचा स्पर्श मला अंगावर पाल पडल्यासारखा किळसवाना वाटला. जोऱ्यानं झटका देऊन किंचाळावं वाटलं. तसं केलं असतं तर मीच येड्यात निघाले असते. तो माणूस म्हणाला असता, गर्दी हाय, लागला असेल हात. म्हणून मी काहीच करायला नाही.
एखाद्यानं वंगळ मनानं मला हात लावलेला तो पहिला प्रसंग होता, म्हणून ध्यानात राहिला तो माझ्या. सकाळी 7:15ला आम्ही कल्याणला उतरलो. तेव्हा तिथल्या गर्दीनं, धुरानं आणि गोंगाटानं मी भांबावलेच. की सुद्धा आम्हाला घ्यायला आलता. आम्ही टॅक्सीनं त्याच्या घरी गेलो. तो स्टेशनपासून जवळच्या एका चाळीत राहायचा. बाजूनच रेल्वे ट्रॅक गेल्यानं दिवस रात्र लोकलच्या धडधडीनं कान किट्ट व्हायचं आणि रस्त्याकडच्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून लय बेकार वास यायचा. नरक त्याच्यापेक्षा नक्कीच वाईट नसेल बघ. रंजनाने चेहरा कसानुसा केला. आम्ही फक्त आठवडाभर त्याच्या खोलीत राहिलो. बाबाला दहिसरला एका अपार्टमेंटमधली वॉचमनकीचं काम मिळालं आणि आम्ही आनंदनगरला राहायला गेलो. तिथं पत्र्याची एक कामचलाऊ शेड भाड्यानं मिळाली ती. तशा खूप शेड्या होत्या त्या मैदानात. त्या सरकारी पटांगणात तिथल्या एका लोकल पुढाऱ्यानं तशा तात्पुरत्या शेड तयार करून भाड्यानं दिलत्या. मला आठवतंय तवा तिथं 2000 भाडं होतं. 2000चं काय आहे इथं? तवा बाबा ओरडायचे, मी अख्ख्या एरिया पालता घालून बसलाव. 2000त ह्याच्यापरीस कुठं चांगलं मिळालं तर बघ तूच. तीन खाती तोंड आणि मुंबईच्या महागाईत बाबाचा 8000 पगार कापुरागत उडून चालला. मग शहराच्या वाटा माहीत नसलेली माझी खेडवळ माय कामासाठी घराबाहेर पडली. दुपार पस्तोर 3 जागचे काम करून ती एका मंडळात पापड कुरड्या करायला जायची. तवर मी घराबाहेर कुठे फिरले नव्हते. जवळच्या नाक्यातून भाजी किराणा घेऊन येणं आणि घरकामात गुंतून राहणं एवढंच माझं काम. तिथं राहणारे लोक अख्ख्या भारतातून आलते. मराठी बी बरेच होते. सारेच हिंदी बोलायचे. तवा मला हिंदी नीट यायचं नाही, म्हणून मग मी कुणाशी बोलायला जायचे नाही. त्या झोपड्यातून लोक रात्री दारू पिऊन तर्र राहायचे आणि बायका मुलायला मारत सुटायचे. बायका बी नवऱ्याला मारायच्या. मग कधीतरी पोलीस गाडी येऊन सगळ्याला घेऊन जायची. रात्रभर ठेवून सकाळी सोडून द्यायचे. तिथलं तरुण पोरायचं टोळकं रोडकडला मैदानात क्रिकेट खेळायचं आणि अंधार पडल्यावर फुटपाथवर गप्पा मारत बसायचं. कधी त्यातला कोणी बाहेर भेटला तर मला हिंदीतून काहीतरी बोलायचा, लगट करायचा. म्हणून त्याचं भेव बसलं होतं मनात. तिथल्या बाया काय बी धंदे करायच्या. एकजण वाहनचं औषध विकायची, काही जणी भंगार गोळा करायच्या, काही सर्व्हिस बारला जायच्या, तर काही पाकिटमारी करायच्या, काही बांधकामावर मजुरी बी करायच्या. बाबा नंतर वॉचमॅनकी सोडून एका सफाई कामगारासंग कामाला जाऊ लागले.
सुरुवातीला त्याने खरं काही सांगितलंच नाही, पण एका दिवशी भरपूर दारू पिऊन आल्यावर सांगून टाकले की ते रामा गायकवाड नावाच्या कॉर्पोरेशन कर्मचाऱ्याच्या बदल्यात कामाला जावायला ते. गायकवाडला दम्याचा त्रास असल्यानं तो मोठ्या ड्रेनेजमध्ये उतरू शकत नव्हता, कचऱ्याचा ढीग बी उचलू शकत नव्हता. त्याची ड्युटी भरणं तर गरजेचं होतं. मग त्यानं आपल्या बदल्यात बाबाला कामाला ठेवलं. दिवसातून एक दोन वेळा तो कामाच्या ठिकाणी यायचा, गप्पा टप्पा हाणून तंबाखू मळून निघून जायचा. त्याच्या वरच्या अधिकारात त्यानं मॅनेज केलता, त्यामुळं अडचण काही नव्हती. बाबा कामावरून आल्यावर अंगाचा भयंकर उग्रवास यायचा. जवळच एखादं संडास उपसल्यासारखं वाटायचं. जेवणावरची वासनाच उडून जायची. नंतर बाबा कामाच्या जागी जुने कपडे घालायचे, ते बी गायकवाडनंच दिलते. मग घरी आल्यावर बाबा आंघोळ करून दुसरे कपडे घालायचे. मायला आणि मला बाबाचं हे काम अजिबात आवडत नव्हतं. गावाकडे गेल्यावर काय सांगावं ह्याचंच कोडं पडायचं. पण बाबा ऐकत नव्हते, कारण दिवसातून 3-4 तास काम आणि पगार रोजच्या रोज रोज 500 मिळायचे बाबाला, म्हणजे महिन्याचे 15,000. त्यामुळे ते किती बी सांगितलं तरी ऐकायचेच नाहीत. आमच्या बाजूला मुरमामूची खोली होती. तिथं मामू आणि त्याचा मुलगा सलीम दोघंच राहायचे. ते दिवसभर घरातच असायचे आणि रात्री बाहेर पडायचे. ते काय काम करतात ते कुणालाच कळायचं नाही. आजूबाजूच्या बाया म्हणायच्या, ते बापलेक नाहीतच, मामूचं लग्नच झालं नाही, तो चोऱ्या करतो आणि पोलिसांच्या खबऱ्या बी आहे. सलीम एका फिल्म प्रोड्युसरचा पोरगा आहे. त्याला खंडणीसाठी एका टोळीनं किडनॅप केलतं आणि विश्वासाचा म्हणून मुरमामूकडं ठेवलतं. पण त्या प्रोड्युसरनं खंडणी न देता पोलिसायला कळवलं. मग त्या गुंडांनी त्याला मारलं. त्यामुळं सलीम मुरमामूकडेच राहिला. हे ऐकल्यापासून तर सलीम मला खूपच जवळचा वाटला. तू खरंच प्रोड्युसरचा मुलगा आहेस का रं, असं त्याला विचारावं वाटलालं. मी त्याच्या खोली पुढून जाताना उगच मधी बघायचे. तो नेहमी आपल्या झुपकेदार केसावरून हात फिरवत असल्याला, नाहीतर झोपल्याला दिसायचा. तोपर्यंत त्याला मी कधीच बोलले नव्हते. विजूभाऊ आता गावी आलता. त्याची शाळेवरची ड्युटी सुरू होती. पगार अजून बी सुरू नव्हता. त्यामुळं सासरवाडीचे लोक कंटाळे होते. वहिनी मात्र माहेरलाच होती. ती भाऊला म्हणायची, तुझ्या घरातल्या उंदरा मांजरांसंग मी कसा संसार करू? भाऊकडं या प्रश्नाचं उत्तर नव्हतं. तो मग शांत बसायचा. आणि अजून बी त्याचा संसार सुरू असेल असं मला काही वाटत नाही, कारण बिनपगारी नवरा वहिनीला आवडायचाच नाही.
भाऊला मुरमामूचा नंबर दिलता. त्याच्यावर तो कधीतरी फोन करायचा. आम्हाला गावाकडून येणारा तेवढा एकच फोन होता. मला फोनवर जास्त काही बोलता यायचं नाही, पण बोलायला खूप भारी वाटायचं. फोन आला त्या दिवशी दिवसभर मी माझ्यातच हरवून जायचे. घर, गाव, गल्ली, शाळा, दुस्तिनी डोळ्यांपुढं दिसत राहायच्या. भाऊच्या फोनवरून कधीतरी देसाई मालक बोलायचे. त्याला बोलताना बाबा ते समोर असल्यासारखं मान खाली घालून बोलायचे. पैसे लांबल्यानं मालक आडवं तिडवं बोलल्यावर गालावर कोणी थपडा मारतंय असा त्याचा चेहरा होता. पुढं आठवडाभर ते त्याच गुंगीत राहायचे. खोलीत लाईट नव्हतीच. मेणबत्तीवर मी स्वयंपाक करायचे. सांच्या पारीची वेळ होती. माय बी अजून कामावरून आली नव्हती. एक माणूस दारात आला आणि त्यानं कोरड्या आवाजात विचारलं, संपत इधरच रहता है क्या? मी हो म्हणत बाहेर आले. मग त्यानं सांगितलं की उनकी मौत हो गई है, बॉडी अब संजीवन हॉस्पिटल में है. माझ्या डोळ्यांपुढे अंधारी आली. मी मटकन खालीच बसले. नंतर उठून खूप धिंगाणा घातला. कुठं जावं, काय करावं काहीच कळत नव्हतं. तासाभरानं माय आल्यावर आम्ही हॉस्पिटलला निघालो. आमच्या संग सलीम होता. रिक्षात माय आणि मी एकमेकीच्या गळ्यात पडून रडत होतो. सलीम आम्हाला धीर देत होता. तो हिंदीतून बोलत होता आणि चेहरा खूप कनवाळू करत होता. या अक्राळ विक्राळ शहरात आम्हाला तेवढाच आधार वाटला. हॉस्पिटलला आल्यावर समजलं की मोठ्या ड्रेनेजमध्ये पडून बाबा गेल्यात. मुंबईच्या गोमुतानं तुंबलेल्या महाकाय गटारात पडून बाबाचा मृत्यू. मला जीव नको नको झाला. प्लॅस्टिक पत्र्याचा जड कचरा क्रेनमधून काढताना पाय घसरून पडल्याचं सगळेजण सांगत होते. पण एक लाल फेट्यातला कडकडीत म्हातारा मायजवळ बोलून गेला, उसने कूदकर जान दी है. आम्ही विचार करण्यापलीकडे गेलतो. हा अपघात हाय का आत्महत्या? आमच्यासाठी काहीच महत्त्वाचं नव्हतं. माझा बाप गेलता आणि माय रंडकी झालती. फक्त हेच खरं होतं. हॉस्पिटलनं आमच्या ताब्यात मांसाचं निर्जीव गाठोडं दिल्यावर दोघी दोन बाजूला बसून खूप वेळ बाबाला बघितलो. केसात, नाकातोंडात, कानात गटारातली घाण तशीच होती. जणू ती बाबांनी संगच आणली होती. त्याची कामावरची निष्ठा म्हणून, नाहीतर मरणाचा पुरावा म्हणून, नाहीतर गावी जाताना मुंबईचं काहीतरी संघ असावं म्हणून, नाहीतर.
एका जुन्या महिंद्रा गाडीतून शव घेऊन रात्री 12ला आम्ही गावी निघालो. सोबत सलीम आणि हटकराचा किसुदा होता. बाबाचं डोकं मांडीवर ठेवून मी रात्रभर जागीच होते. भीतीनं काळजीनं भांबावून गेलते. मती गुंग झालती माझी. खरंच क्रेनच्या टोपल्यातून पडून बाबा गेले असतील का त्यांनी आत्महत्या केली असेल? मालकाच्या फोननंतर बाबांचं काळजीत राहणं आणि त्या लाल फेट्यातल्या कडकडीत म्हाताऱ्याचं बोलणं काळजाला भोकं पाडत होतं. बाबा आत्महत्या करण्याएवढे भित्रे नव्हतेच. हा अपघातच असणार. पण जर केली असेल आत्महत्या तर मराठवाड्यातल्या आत्महत्येच्या आकड्यांचं एकानं नुकसान झालं. हेच गावाकडं झालं असतं तर आकडा एकानं वाढला असता. थोडीफार मदत आणि बरी सहानुभूती बी मिळाली असती. आता मुंबईतल्या किड्या मुंग्यागत मरणाची नोंद पोलीस स्टेशनच्या 2 ओळीशिवाय कुठंच झाली नाही. खरंच खरंच सुन्न करणारा अनुभव आहे हा. आणि आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या कुटुंबाला यापेक्षा वेगळा अनुभव येतच नसतो. रवी सहानुभूतीच्या सुरात म्हणाला. हा तर ऐक की. बोल. बाबाचे सगळे विधी होईपर्यंत आम्ही गावाकडेच होतो. मुंबईचा पसारा आणून आता गावाकडेच राहावं असं माय म्हणत होती. पण बाबा गेल्यामुळं देसाई हवालदिल झालता. तो दिवसा आड येऊन घरात ठाण मांडू लागला. मायला कर्जाचाच घोर लागला होता. ती भाऊच्या मागे लागायची. मग भाऊ अजूनच बिथरायचा. मायला शिव्या द्यायचा, म्हणायचा, मी कशानं फेडू, मला का पगार आहे का? आणि घराबाहेर निघून जायचा. तवा माय रडकुंडीला येऊन देसाई पुढे हात जोडायची, म्हणायची, त्यानं नाही फेडला तर म्या फेडते, काय बी करते मालक, पर तुमचा छदाम बुडवणार नाही. असे तिचे हाल मला बघावं वाटायचं नाहीत. बाबाच्या 13व्या दिवशीच मायचं आणि भाऊचं कर्जावरून भांडण लागलं. भाऊ माईच्या अंगावर इळा घेऊन धावला. तुला सांगते, त्या दिवशी शेजाऱ्यानं धरलं नसतं तर भाऊनं मायचा जीवच घेतला असता. लय बेकार आहे भाऊचा स्वभाव. मनानं काही करायची त्याला अक्कलच नाही. कुणी काही कान भरलं की तसंच नाचतंय. काय करावं, आमचं नशीबच खोटं. त्याच्यानंतर दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी आम्ही कुणालाच न सांगता मुंबईला निघून आलो.
रंजनाने सातव्यांदा डोळे पुसले. बाबा नसल्यानं सुरुवातीला जरा हाल झाले, पण नंतर सगळं रुटीन लागलं. मायनं आधी धरलेलं काम पुन्हा सुरू केलं. मी बी काम बघतच होते. सलीम संग एक दोन जागी जाऊन बी आले. माझं शिक्षण फक्त 10वी झाल्यानं चांगलं काम मिळत नव्हतं. तोपर्यंत सलीम आमच्या खूप जवळ आलता. तो नेहमीच घरी येऊ लागला. रात्री उशिरापर्यंत बोलत बसलाला. कधी कधी मुरमामू बी यायचे, ते पैसे वगैरे विचारायचे. मग आम्हाला त्यांचा आधार वाटायचा. एका दिवशी दुपारी मी घरी एकटीच असताना सलीम आला. इकडल्या तिकडल्या गप्पा मारल्यावर म्हणला, मैं सलीम और तुम अनारकली हो. तू समझ नहीं रही, हम एक दूजे के लिए ही बने हैं. तुम बहुत अच्छी लड़की हो. मैं तुमसे प्यार करता हूँ. हम शादी करेंगे और घर बसाएंगे. असं म्हणत म्हणतच त्यानं माझी छाती दाबायला सुरुवात केली. त्या दिवशी वयाच्या 17व्या वर्षी भर दुपारी माझी सुहागरात झाली. त्यानंतर तो वेळ मिळेल तिथं वेळ मिळेल तेव्हा मला गाठू लागला. एकदा तर त्यानं हद्दच केली. रेल्वे ट्रॅकवर उभ्यानंच मला बिलगला. बाजूच्या रस्त्यानं माणसं जात होते. अंधारात कुणी बघत नाही असं त्याला वाटत होतं, पण मला दिसत होतं. लोक आमच्याकडे बघून खाली मान घालून निघून जात होते. कुणी कुजबुजत शिव्या घालत होतं. खूप खूप वाईट होतं ते. सलीमला कशाचं भानच उरलं नव्हतं. तेव्हा तो पागल झालता. खूप हाल केलेत माझे त्याने. कधी कधी गावठी दारू नाहीतर गांजा पिऊन यायचा आणि तोंडाजवळ तोंड आणायचा. मला एकदम हुलकी यायची. सलीम मला आवडायचा, पण त्याचं असलं वागणं लय जीवखाऊ होतं. चेहऱ्यावर त्रासिक भाव आणून रंजनाने कपाळाला हात लावला. माईला आमचं काहीच माहीत नाही असं वाटायचं, पण आता कळतंय माईला सगळं समजत होतं. फक्त ती काही बोलत नव्हती. मोठी माणसं कसा विचार करतात ते छोट्यालाही कधीच कळत नाही बघ. हो, आणि कधी कधी छोटी काय विचार करतात ते मोठ्यांनाही समजत नाही, असंही आहेच की. रवीने रंजनाच्या वाक्याला वाक्य जोडलं. हां, ते बी आहेच. रंजनाने संमतीदर्शक मान हलवली व पुढे बोलू लागली. मायनं एक दोनदा वेगळ्या भाषेत मला समजावली आणि ती माझ्यावर पाळत तर कुठंवर ठेवील. शेवटी आमच्या दोघीला आमचे काम होतंच. सलीमच्या दोस्ताला हे कळालं तेव्हा त्यातले काही मला मुद्दाम बोलायला यायचे, लगट करायचे. मग मी हे सलीमला सांगितल्यावर त्याची भांडणं व्हायची. म्हणून मी नंतर कुणालाच काही सांगना गेले.
मायनं धरलेले 5 जागचे काम तिला डोईजड होत होतं. ते उरकून पुन्हा मंडळात पापड कुरड्या करायला गेल्यावर ती थकून जायची. मला तिची पळापळ बघवत नव्हती. त्यातल्या 2 कामावर मी जाऊ लागले. कधी कधी सलीम त्याच्या बाईकवरून मला गणेश गल्लीत सोडायचा. तिथंच मी बेदी नावाचा राजस्थानी मारवाड्याकडे कामाला जायचे. तो म्हातारा व्यापारी मी गेल्यावर 11ला उठायचा आणि अर्धा तास टॉयलेटमध्ये बसून राहायचा. नंतर आंघोळीच्या आधी हातापायाला मालिश करायला लावायचा. मी नगं म्हणले तेव्हा बेदी म्हणला, अरे तेरी अम्मी भी तो करती है, फिर तुझे क्या हो रहा? मेरी उम्र हो गई है भाई, काम से वास्ता रखो, झाडू पोछा समझकर कर लो. मग मी तिथं जाणं बंदच केलं आणि मायला बी ते काम सोडायला लावलं. सलीमनं काम का सोडलीस म्हणून विचारल्यावर मी त्याला सगळं खरोखर सांगितलं. आणि खरं खरं सांगणं किती वंगळ असतं तेव्हा मला पहिल्यांदा कळालं. सलीम एवढा भडकला, त्यानं माझ्या गालावरच चापट लगावली आणि म्हणला, मुझे कुछ मत सुना, उधर बूढ़े के पास तू होकर आई है, सच बोल. मी खूप समजावले, तो ऐकायलाच तयार नव्हता. मला शिव्या देत रागानं निघून गेला तो. पुढं आठवडाभर दिसलाच नाही. मी त्याच्या खोलीवर जाऊन आले, तिथंही नव्हता तो. मला काळजी वाटला आली. मग मी मुरमामला विचारलं. त्यानं बी काहीच न बोलता फक्त आडवी मान हलवली. मग तर माझा जीव अजूनच टांगणीला लागला. मी दिवस रात्र फक्त सलीमचाच विचार करायले. रवी, तुला सांगते, तेव्हा मी खरंच सलीमच्या प्रेमात पडले होते रे. सलीम माझं पहिलं प्रेम आहे. रवीनं किंचित हसून मान हलवली व रंजनाच्या बोलण्याला दुजोरा दिला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.